अश्वमेधाचा दिग्विजयी घोडा बरोबर घेऊन मी हस्तिनापुरात प्रवेश केला. राजधानीने मोठ्या थाटामाटाने माझे स्वागत केले. सारी नगरी नववधूसारखी नटली होती. प्रमदेसारखी पुष्पकटाक्षांची वृष्टी करत होती. पण माझे मन या अपूर्व स्वागतानेसुद्धा व्हावे तसे प्रफुल्लित झाले नाही. कंठात घातलेल्या सुंदर सुवासिक पुष्पहारात आपले आवडते फूल तेवढे असू नये असे वाटत होते ते स्वागत मला. नगराच्या महाद्वारात मला पंचारती ओवाळणाऱ्या दासीत अलका कुठेच दिसली नव्हती. नंतरच्या समारंभातही ती ओझरतीदेखील दृष्टीला पडली नाही. माझे डोळे एकसारखा तिचा शोध करीत होते, पण त्यांना अतृप्तच राहावे लागले. आईचा आनंद तिच्या पाहण्यातून, चालण्यातून आणि बोलण्यातून पळापळाला प्रकट होत होता. तिचे यौवन जणू काही काही परत आले होते. पण तिच्या स्निग्ध दृष्टीतून वाहणाऱ्या वात्सल्यात न्हाऊनही माझ्या हृदयाचा एक कोपरा कोरडाच राहिला होता. शेवटी सहज आठवण झाल्याने नाटक करीत मी आईला म्हटले, अलका कुठं दिसत नाही आई? ती मावशीकडे गेली आहे आपल्या. तिच्या मावशीकडं? घर कुठं आहे? फार दूर आहे ते, हिमालयाच्या पायथ्याशी. तिथूनच पुढं राक्षसांचं राज्य सुरू होतं. त्या रात्री राहून राहून मी यतीचा आणि अलकेचा विचार करीत होतो. माझ्या महालात मंचकावर लोळत होतो मी. पण यावेळेला यती हातात कमंडलू घेऊन अरण्यात जलाशयावर जात असेल. त्याच्या मनात कशाची भीती नाही, कुणाविषयी प्रीती नाही. या जगात सुखाचा खरा मार्ग एवढा एकच आहे का? त्या मार्गाकडे आपले मन ओढ का घेत नाही? आपल्याला राहून राहून अलकेची आठवण का होते? त्या रतीच्या मूर्तीसारखी त्या रात्रीची अलका आपल्या मनावर कुणी कोरली आहे? ती यावेळी काय करीत असेल? ती सुखाने झोपली असेल की आपल्या आठवणीने अस्वस्थ झाली असेल? स्वप्नात ती हस्तिनापुराला येत असेल का? इथे आल्यावर माझ्या महालाभोवती घुटमळत असेल का? अश्वमेधाच्या समारंभात या गोष्टीचा मला हळूहळू विसर पडू लागला. अश्वमेध संपतो न संपतो तोच त्यांच्या आशीर्वादाने आईला यती झाला होता. त्या महर्षीचे शिष्य त्यांचा निरोप घेऊन बाबांकडे आले. त्या ऋषींचे नाव कुणीही घ्यावयाचे नाही असा आमच्या घरात संकेत होता. त्या संकेताच्या मुळाशी भीती होती की राग होता कुणाला ठाऊक. पण आपल्या जीवनाची कहाणी सांगताना कुठलीही गोष्ट लपवून ठेवायची नाही अशी मी मनाला एकसारखी शिकवण देत आहे. त्या ऋषीचे नाव अंगिरस. देवदानवांचे महायुद्ध सुरू होण्याचा संभव निर्माण झाला होता.
ते युद्ध होऊ नये म्हणून अंगिरसांनी शांतियज्ञाला संकल्प सोडला होता. या यज्ञातला प्रमुख ऋत्विज यांचा आवडता शिष्य कच होणार होता. कच हा देवगुरू बृहस्पतींचा मुलगा. त्यामुळे या यज्ञात राक्षसांकडून अनेक विघ्ने येण्याचा संभव होता. त्या विघ्नांपासून यज्ञाचे संरक्षण करण्याकरिता अंगिरसांनी बाबांकडे त्यांच्या दिग्विजयी मुलाची मागणी केली होती. अश्वमेधापेक्षाही मोठा असा हा सन्मान होता. माझ्या आकांक्षा त्या शांतियज्ञाभोवती प्रदक्षिणा घालू लागल्या. यतीची भेट हे माझ्या आयुष्यातले एक भयंकर स्वप्न होते. अलकेचे चुंबन हे माझ्या जीवनातले एक सुंदर स्वप्न होते. पण दोन्हीही स्वप्नेच होती. शांतियज्ञ हे काही तसले स्वप्न नव्हते. या यज्ञाचे रक्षण करताना आपले शौर्य प्रकट होईल. राक्षसांचा लीलेने पराभव करणारा हा नवा वीर कोण आहे हे पाहण्याकरिता इंद्र आपल्याला पाचारण करील. मग आपण स्वर्गात जाऊ. अलकेपेक्षा सहस्त्रपटींनी सुंदर असलेल्या अप्सरा तिथे आपले मन वेधून घेण्याचा प्रयत्न करतील. पण त्यांच्या विलोभ कटाक्षांकडे किंवा मोहक विभ्रमांकडे लक्ष न देता आपण इंद्राला म्हणू, देवराज, देवदानवांच्या युद्धात मी सदैव तुम्हाला सहाय्य करीन. मात्र माझ्यासाठी एक गोष्ट तुम्ही करायला हवी. नहुष राजांची मुलं कधीही सुखी होणार नाहीत असा शाप मिळाला आहे माझ्या वडिलांना. त्या शापांचा उशाप हवा आहे मला. आईने माझ्या जाण्याला मोडता घालण्याचा प्रयत्न केला. मूल कितीही मोठं झालं तरी आईला ते लहानच वाटतं, असे तिने डोळ्यात पाणी आणून मला पुन्हा पुन्हा सांगितले. मला तिच्या दुबळेपणाची कीव वाटू लागली. मी राक्षसांच्या पराभवाची आणि माझ्या पराक्रमाची स्वप्ने पाहत होतो. मी म्हणालो, तू सांगतेस ते कितपत खरं आहे हे मी म्हातारा झाल्यावरच मला कळेल. म्हातारपणी मी काही पोरकटपणा करू लागलो तर त्यावेळी ययू अजून लहान आहे म्हणून तू मला क्षमा करशील ना? सद्दित स्वराने आई उत्तरली, तू म्हातारा झालेला माझ्या दृष्टीला पडावास एवढीच परमेश्वराशी माझी प्रार्थना आहे. या शब्दामागचे तिचे दुःख इतरांना कळत होते की नाही कुणाला ठाऊक. पण ते शब्द ऐकून मला वाटले, यती ज्या काळरात्री पळून गेला होता ती आईच्या डोळ्यापुढे अजून उभी आहे. तिची एखाद्या राक्षसिणीसारखी तिला भीती वाटत होती. माझे शरीररक्षक मागाहून सावकाश येत होते. त्यांच्या चालीने अंगिरस ऋषींच्या आश्रमाकडे जायला माझा घोडा कंटाळला. माझ्यासारखेच त्याचे मन अवखळ असावे. वाऱ्यांशी स्पर्धा करण्यात त्याला विलक्षण आनंद होत होता. हा हा म्हणता मी आश्रमाजवळ आलो. सायंकाळ झाली होती. समोरच्या झाडीतून कृष्ण धूम्ररेखा निळसर आकाशाकडे वक्रगतीने जात होत्या. त्यांची ती हालचाल नर्तकीच्या तालबद्ध पदक्षेपांप्रमाणे वाटत होती.
घरट्यांकडे परत येणारी पाखरे मधुर किलबिल करीत होती. जणू काही पश्चिम दिशेला सुंदर यज्ञकुंड प्रज्वलित झाले होते. त्यात मेधखंडाच्या आहुती दिल्या जात होत्या आणि हे सारे पक्षी ऋत्विज बनून मंत्र म्हणत होते. नाना प्रकारची पाखरे घरट्यांकडे परतत होती. राजवाड्यातसुद्धा रंगांचे इतके वैचित्र्य मी कधी पाहिले नव्हते. मी घोडा थांबविला. त्या तरल गाणाऱ्या रंगाकडे मुग्ध होऊन मी पाहू लागलो. एक पंचरंगी पाखरू उडत उडत माझ्यासमोरून जाऊ लागले. त्या रंगाचा मोह मला अनावर झाला. त्या पाखराला बाण मारून खाली पाडावे आणि त्याची सुंदर पिसे आपल्या संग्रही ठेवावी अशी इच्छा माझ्या मनात प्रबळ झाली. मी धनुष्याला बाण लावला. इतक्यात माझ्या कानावर कुणाचे तरी कठोर शब्द आले, हात आवर. ती विनंती नव्हती, आज्ञा होती. मी चमकून वळून पाहिले. त्या पाखराचे चित्रविचित्र रंग पाहण्याच्या नादात माझे आजूबाजूला लक्षच गेले नव्हते. डावीकडच्या वृक्षाच्या शाखेवर एक ऋषिकुमार संध्येची शोभा पाहत बसला होता. माझ्याच वयाचा असावा तो. त्याच्या आज्ञेचा मोठा राग आला मला. पण नकळत माझा हात आधीच खाली गेला होता. त्याच्यापेक्षा मी स्वतःवरच अधिक रागावलो. पुढच्याच क्षणी वृक्षावरून त्याने खाली उडी टाकली आणि माझ्याजवळ येऊन तो म्हणाला, अंगिरस ऋषींचा आश्रम आहे हा. मी कुऱ्हाने उत्तरलो, तो ठाऊक आहे मला. या आश्रमाच्या परिसरात तू या पाखराची हत्या करणार होतास. तो अधर्म झाला असता. मी क्षत्रिय आहे. हिंसा हा माझा धर्म आहे. स्वतःच्या संरक्षणाकरिता किंवा दुर्जनांच्या परिपत्याकरिता केलेली हिंसा हा धर्म होऊ शकतो? या मुक्या निष्पाप प्राण्यानं तुला कोणता त्रास दिला होता? त्यानं कोणतं वाईट कृत्य केलं होतं? त्या पाखराचे रंग फार आवडले मला. मोठा रसिक दिसतोय तू. पण ज्यानं तुला रसिकता दिली आहे त्यानंच त्या पाखराला जीव दिला आहे हे विसरू नकोस. मी चिडून म्हटले, असली नीरस प्रवचनं देवळात गोड लागतात. तो ऋषिकुमार हसत म्हणाला, तू एका देवालयातच उभा आहेस. तो पहा, पश्चिमेकडं या देवळातला नंदादीप मंद मंद होत चालला आहे. जरा वर पहा. आता या मंदिरात निरांजनांमागून निरांजन प्रज्वलित होत जातील. वेशावरून तो एक साधा ऋषिकुमार दिसत होता. पण त्याची ही बडबड ऋषीपेक्षा कवीला शोभेल अशी होती. त्याचा उपहास करण्याकरिता मी म्हटले, कविराज, आपल्याला घोड्यावर बसता येतं काय? नाही. मग आपल्याला मृगयेचं सुख कधीच कळणार नाही.
पण मीही शिकार करतो. कसली? दर्भाची. उपहासाने भरलेल्या स्वरात मी प्रश्न केला. त्याने शांतपणे उत्तर दिले, माझ्या शत्रूंची. वल्कलं नेसणाऱ्या आणि पर्णकुटीत राहणाऱ्या ऋषिकुमारालाही शत्रू असतात. एकच नाही, पुष्कळ. शत्रूशी लढायला तुझ्यापाशी शस्त्र कुठं आहेत? सूर्य आणि चंद्र यांच्यापेक्षाही अधिक तेजस्वी असा घोडा माझ्यापाशी. तुला घोड्यावर बसता येत नाही ना? तुझ्या घोड्यावर नाही, पण माझ्या घोड्यावर मी सदैव बसतो. घोडा चपळ, सुंदर प्राणी आहे तो. त्याचा वेग किती विलक्षण आहे म्हणून सांगू. तो क्षणार्धात पृथ्वीवरून स्वर्गात जातो. प्रकाश जिथं पोहोचू शकत नाही तिथं तो सहज प्रवेश करतो. अश्वमेधाचे घोडे त्याच्यावरून ओवाळून टाकावेत. त्याच्या बळावर माणूस देव होतो, देवाचा महादेव होतो. तो वर्मी लागेल असे बोलत असावा. मात्र त्याच्या बोलण्याचा अर्थ मला नीटसा कळला नाही. संतापून माझ्या घोड्याला मी टाच मारली आणि त्या उद्धट ऋषिकुमाराला म्हटले, कुठं आहे तुझा घोडा? तो तुला दाखविता येणार नाही मला. पण अष्टोप्रहर तो माझ्यापाशी असतो. माझ्या सेवेसाठी सदैव जागृत राहतो. त्याला नावबीन काही आहे की नाही? आहे. त्याचं नाव काय? आत्मा. विनीत वृत्तीने आश्रमात प्रवेश करायला मला आईने आवर्जून सांगितले होते. म्हणूनच शेला, अलंकार वगैरे वस्तू शरीररक्षकांपाशी देऊन मी पुढे घोडा पिटाळला होता. साध्या सैनिकांसारखा दिसत होतो मी. त्यामुळे त्या ऋषिकुमाराने मला ओळखले नाही यात नवल नाही. मी त्याला कधीच पाहिले नव्हते. मग मी तरी त्याला कसे ओळखणार? सारेच ऋषी आणि डोंगर दुरून सारखे दिसतात. जटाभार, यज्ञोपवीत, वल्कले, भस्मलेप इत्यादी गोष्टीत ऋषीत वेगळेपण तो काय असणार? मात्र त्या दिवशी रात्री प्रार्थनेच्या वेळी अंगिरस ऋषींनी जेव्हा त्याची आणि माझी ओळख करून दिली तेव्हा मी चपापलो. तो कच होता. देवगुरू बृहस्पतीचा मुलगा. शांतियज्ञातला एक प्रमुख ऋत्विज. माझ्याएवढाच तो वयाने. लहान दिसत होता. फार तर माझ्याहून एक दोन पावसाळे अधिक पाहिले असतील त्याने. इतक्या लहान वयात अंगिरसांसारख्या निस्पृह ऋषींनी आपल्या यज्ञातले प्रमुख पद त्याला द्यावे याचे मला आश्चर्य वाटले. प्रेम आंधळे असते हेच खरे. मग ते आईचे मुलावरचे प्रेम असो नाहीतर गुरूचे शिष्यावरले प्रेम असो. अंगिरसांनी आमची ओळख करून देताच कचही चकित झाला. संध्याकाळी आम्हा दोघात लहानशी शाब्दिक चकमक झाली होती. तिची आठवण होऊनच की काय तो हसत पुढे आला आणि मला अभिवादन करून म्हणाला, युवराज, संध्याकाळी मी आपल्याला किंचित टाकून बोललो की काय कुणाला ठाऊक. सत्य बोलावं पण ते ऐकणाऱ्याला प्रिय होईल अशा रीतीनं बोलावं ही गुरुजींची शिकवण अजून मी पूर्णपणे आत्मसात करू शकलो नाही.
माझ्या बोलण्याचा राग मानू नका. माणसाच्या मनाचा घोडा केव्हा आणि कशाला बुजेल याचा नेम नसतो. क्षमा करा मला. मी त्याला परत अभिवादन केले. तुम्हीही मला क्षमा करायला हवी. हे शब्द माझ्या जिभेच्या अग्रापर्यंत आले होते, पण ते काही केला ओठाबाहेर पडले नाहीत. हस्तिनापूरच्या युवराजाने एका ऋषिकुमाराची क्षमा मागायची? छे! स्वतःशी काही म्हणतच कच अग्निशाळेबाहेर आला. मी त्याच्या मागेच होतो. हे शब्द मला स्पष्ट ऐकू येत होते.
आत्मा वा अरे मन्तव्यः श्रोतव्यः आत्मा वा अरे निदिध्यासितव्यः.
आम्हा दोघांना निरनिराळ्या पर्णकुट्या दिल्या होत्या. त्या आश्रमाच्या अगदी टोकाला होत्या. चिमण्या बहिणी बहिणींनी एकमेकींना बिलगून एकाच पांघरुणात झोपी जावे तशा काळसर हिरव्या वृक्षजातीतल्या त्या दोन पर्णकुटिका दिसत होत्या. माझ्याकडे पाहून हसत कच म्हणाला, युवराज, आता आपण शेजारी झालो. शेजाऱ्यासारखा दुसरा शत्रू नाही, ही युक्ती लक्षात आहे ना कचदेव? मी विनोदाने म्हणालो. प्रत्येक लोकप्रिय उक्तीत केवळ अर्धसत्य असतं, त्याने हसून उत्तर दिले. पर्णकुटीतल्या शय्येवर मी पडलो, पण मला झोप येईना. यतीच्या त्या काटेरी शय्येच्या मानाने ही शय्या शतपटींनी सुखकारक होती. पण पराच्या शय्येवर लोळायला सवकलेल्या माझ्या शरीराला ती बोचू लागली. कोपऱ्यात कसलातरी मंद दिवा जळत होता. कदाचित इंगुदी तेलाचा असेल. कदाचित दुसरे कसलेतरी तेल असेल ते. युवराज ययातीने इंगुदी शब्द ऐकला होता, पण ते तेल कसे असते आणि तो कसे काढतात याची त्याला कुठे कल्पना होती? या रुक्ष आणि दरिद्री वातावरणात शांतियज्ञ पुरा होईपर्यंत आपल्याला दिवस काढले पाहिजेत, या कल्पनेने माझे अंग शहारले. पलीकडच्या पर्णकुटीतून मंद मधुर ध्वनी येत होता. गुंजारवासासारखा, मधूनच झुळझुळ वाहणाऱ्या गंगाजलासारखा तो वाटे. डोळे मिटून मी तो मधुर ध्वनी ऐकू लागलो. कचाचे निद्रेपूर्वीचे नित्यपठण चालले असावे. त्याचे शब्द काही मला ऐकू येत नव्हते, पण उन्हाने तापलेल्या प्रवाशाच्या अंगावर पावसाचे तुषार पडावे तसे ते मला वाटत होते. हळूहळू निद्रेने मला आपल्या कुशीत घेतले. माझ्या स्वप्नात अलका गुणगुणत होती.
आत्मा वा अरे मन्तव्यः श्रोतव्यः निदिध्यासितव्यः.
हे मानवा, आत्म्याच्या स्वरूपाचा विचार कर. आत्म्याच्या हाका ऐक. आत्मज्ञान हेच आपलं ध्येय मान. त्याचाच निदिध्यास धर. तू तर आता गार्गी मैत्रेयी झालीस. असे म्हणत मी तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती अदृश्य झाली.
दिवसामागून दिवस जाऊ लागले. जपमाळेतला एकेक रुद्राक्ष मागे टाकला जावा तसे या काळात माझ्या शरीराने अनेकदा कुरकुर केली. पण शांतियज्ञाच्या कामामुळे असो. तू इथं आला आहेस हे राक्षसांना कळलंय, त्यामुळं यज्ञात विघ्ने आणण्याचं राक्षसांना धैर्यच होत नाही, अशा शब्दांनी अंगिरस ऋषी वारंवार माझा गौरव करीत असल्यामुळं असो. आश्रमात मनुष्य तिथल्या वाऱ्याइतका स्वच्छंद आणि हरिणाइतका निश्चिंत होतो म्हणून असो अथवा कचासारख्या तेजस्वी विचारी आणि बहुश्रुत ऋषिकुमाराच्या मैत्रीचा लाभ झाल्यामुळे असो, प्रत्येक वेळी माझ्या शरीराची कुरकुर दुसऱ्या कुठल्यातरी आनंदात मला ऐकू येईनाशी होई. मंत्रघोषात रातकिड्यांची किरकिर ऐकू येत नाही का, तशी. शांतियज्ञाचा प्रमुख ऋत्विज म्हणून सकाळपासून संध्याकाळपर्यंत कच केवळ जलपान करून राही. यज्ञाचा मुख्य संरक्षक या दृष्टीने या व्रताचे मीही पालन करायला हवे होते. पण अंगिरस ऋषींनी माझ्या शरीररक्षकांतील सहा माणसे निवडली. ते सहा आणि मी अशा सातांना एकेक दिवस सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत नुसत्या पाण्यावर राहावे लागे. आठवड्याला तो दिवस मला फार कठीण वाटे. राहून राहून भूक मला अस्वस्थ करी. मृगयेत किंवा अश्वमेधाच्या भ्रमंतीत माझे भोजन वेळेवर होत असे, असे थोडेच आहे. पण त्यावेळी मन दुसऱ्या उन्मादात गुंग असे. त्यामुळे भुकेची त्याला कशी आठवण होत नसे. माझ्या उपासाच्या दिवशी तर राक्षसांनी यज्ञावर आक्रमण करावे अशी विलक्षण इच्छा मनात निर्माण होई. त्यामुळे आपला सारा दिवस त्यांच्याशी युद्ध करण्यात निघून जाईल आणि त्या नादात क्षुधेच्या विचित्र टोचणीचा आपल्याला विसर पडेल असे मला वाटे. पण तसे कधीच घडले नाही. असा उपवासाच्या दिवशी कचाचे मोठे कौतुक वाटे मला. 7 दिवसातून एक दिवस जे व्रत पाळणे मला अवघड वाटे त्याचे तो नित्य सुखाने पालन करीत होता. ही शक्ती त्याने कुठे संपादन केली? विचार करकरूनही मला या प्रश्नाचे उत्तर सापडे नाही. मग मी स्वतःचे असे समाधान करी, माझे जीवन वीराचं आहे. शरीर हा वीराच्या पराक्रमाचा मुख्य आधार. ते शरीर पुष्ट आणि तुष्ट करायला आपण लहानपणापासून शिकलो. म्हणून क्षुधेवर आपल्याला विजय मिळवता येत नाही. कचाची गोष्ट निराळी आहे. ऋषीचे बाहू वाळलेल्या लाकडासारखे असले तरी चालतं. वीराचे बाहू लोखंडाच्या कांबीसारखे असले पाहिजेत. कचाप्रमाणे आपल्याला क्षुधेवर विजय मिळवता येत नाही हे खरं आहे, पण त्यात कमीपणा कसला आला आहे? अश्वमेधाचा घोडा घेऊन कच आर्यावर्तभर फिरू शकेल काय? त्याचं शरीर तपामुळं तेजपुंज दिसतं, तारुण्यामुळं सुंदर भासतं, पण प्राण गेला तरी धनुष्याला बाण काही लावता येणार नाही त्याला. कचाचे वेगवेगळे केवळ माझ्या उपवासाच्या दिवशीच मला जाणवे.
असे नाही. वारंवार या नाही त्या रूपाने ते प्रकट होई. काही वेळा ते डोळ्यात भरे, काही वेळा ते डोळे दिपवून टाकी. यज्ञाचा मुख्य भाग निर्विघ्नपणे पार पडताच अंगिरसांनी आश्रमात 3 दिवस उत्सव साजरा केला. त्या उत्सवात कचाने एखाद्या लहान मुलाप्रमाणे भाग घेतला. संगीतात त्याची चांगलीच गती होती. पोहताना हा पूर्वजन्मी मासा तर नव्हता ना, असे वाटे. उत्सवातल्या एका गीताच्या वेळी एक मूल रडू लागले. त्याच्या आईलासुद्धा त्याला गप्प करता येईना. कचाने ते मूल आईच्या मांडीवरून उचलले. जवळजवळ जांभळाचा सडा पडला होता. त्यातली एक दोन जांभळे त्याने आपल्या तोंडात टाकली. लगेच आपली जांभळी जीभ बाहेर काढून त्याने ती त्या मुलाला दाखविली. ते आकांत करणारे मूल हा हा म्हणता हसू लागले. माकडासारखी जीभ बाहेर काढणारा हा पोरकट कच आणि शांतियज्ञाचे मंत्र अस्खलित वाणीने म्हणणारा पंडित कच हे दोघे एकच आहेत, हे मी डोळ्यांनी पाहत होतो. म्हणून बरे, नाहीतर एकाच माणसाची ही दोन रूपे आहेत या गोष्टीवर माझा सहसा विश्वास बसला नसता. दोन रूपे? छे! कच बहुरूपी होता. त्याचे अनेक नवे नवे रूप दृष्टीला पडले की मी गोंधळून जात असे. रात्री तो फलाहार करी. त्यावेळी मी त्याच्याशी गोष्टी करीत बसे. एकदा सुंदर दिसणाऱ्या आणि गोड असणाऱ्या एका फळात त्याला कीड आढळली. त्याची हसरी मुद्रा एकदम गंभीर झाली. आपले हरिणासारखे विशाल पण सिंहासारखे निर्भय डोळे माझ्याकडे वळवून तो म्हणाला, युवराज, जीवन असं आहे. ते सुंदर आहे, मधुर आहे, पण त्याला केव्हा कुठून कीड लागेल याचा नेम नसतो. एवढे बोलून तो थांबला नाही. काही क्षण तो चिंतामग्न झाला. मग त्याने कुठल्यातरी श्लोकाचा एक चरण उच्चारला. या जगात गोड फळांनाच कीड लागण्याचा अधिक संभव असतो, असा त्या चरणाचा भावार्थ होता. ती ओळ म्हणून तो थांबला आणि मोठ्याने हसत म्हणाला, युवराज, श्लोकाचा एक चरण कसाबसा जमला, पण दुसरा काही सुचत नाही मला. ज्या मनुष्यात काही विशेष गुण असतात, वृत्तीची विलक्षण उत्कटता असते, त्यांनी या गोड फळापासून बोध घेतला पाहिजे. स्वतःला जपायला शिकलं पाहिजे, असं मला सांगायचं आहे. पण ते काही छद्राचं रूप घेऊन माझ्या मनातून उचंबळून बाहेर येत नाही. कच कवी आहे हे त्या रात्री मला कळले. अधूनमधून काहीतरी मला बोचले की असले श्लोकार्ध तो उच्चारी. ते अर्धेमुर्धे श्लोक त्यावेळी मी टिपून घ्यायला हवे होते. पण कुठल्याही गोष्टीचे मोल ती हरवल्यानंतरच आपल्याला कळते. कितीतरी दिवस कचाचा आणि माझा सहवास झाला, पण त्या वेळच्या त्याच्या एखाद्या श्लोकाचा एक चरणसुद्धा आज मला पाठ येत नाही. फक्त एका चरणाचे 3 शब्द आठवतात.
जगतद्रुमस्य हे पर्ण हे ते शब्द होत. तो श्लोक सुचला त्यावेळचे दृश्य माझ्या डोळ्यांपुढे उभे आहे. चांदणी रात्र होती. तो आणि मी अंगणात शतपावली करीत होतो. वारा पडला होता. झाडांचे पानसुद्धा हलत नव्हते. एकाएकी कुठूनतरी वाऱ्याची झुळूक आली. त्या झुळकेसरशी अंगणाच्या कडेला असलेल्या केसर वृक्षाचे एक पान पायदळी तुडविले जाऊ नये म्हणून त्याने धडपड केली. पण ते त्याच्या हातात सापडले नाही. मग ते त्याने जमिनीवरून उचलले. त्याच्याकडे कितीतरी वेळ तो मंत्रमुग्ध होऊन पाहत राहिला. जगतद्रुमस्य हे पर्ण या शब्दांनी प्रारंभ होणारा तो श्लोक त्याला एकदम स्फुरला. त्या श्लोकाचे पुढचे शब्द मला आठवत नाहीत, पण त्याचा भावार्थ मात्र अद्यापि माझ्या मनात धूळ धरून राहिला आहे. हे चिमुकल्या पर्णा, या अकालमृत्यूचा शोक करण्याचं मला काय कारण आहे? तू यथाशक्ती या वृक्षाचं सौंदर्य वाढविलंस. आपल्या परीनं माझ्यासारख्या अनेकांना चिमुकली सावली दिलीस. तुझं जीवन सफल झालं आहे. स्वर्गात तुझं स्थान अढळ आहे.